हे बघा गाईज, इकडे आमचा बैल दावा तोडून पळून आलेला आहे. हे पहा गाईज, आमचा बैल पळून गेला. तर पूर्ण ब्लॉग बघा, पूर्ण ब्लॉगमध्ये दाखवतो काय झालं ते नेमकं, कुठं पळून गेला आमचा बैल आणि काय झाले ती.
आता आपले बैल नेत आहे मी कोठ्यावरती, तर त्याआधी एकदा यायला पाणी पाजतो. हे बघा, इथेच आमच्या हौदाच्या शेजारी हे आमचं शेत आहे. तिच्यामध्ये आपले देव महादेवांचं मंदिर आहे इथे. चाललो आता घेऊन यायला कोठ्यावरती, तर चला मग.
तर गाईज, आपल्या बैलाला आता घेऊन जाते मी कोठ्यावरती. तर इकडं पहा, आपली सगळी गँग आहे इकडं मस्त खेळायला इथं. मी घेऊन जाते बैलांना कोठ्यावर.
बघा गाईस, आता जराशा बैलासोबत आम्ही खेळत आहे. ए वापडेल वापडेल, जाऊ दे, चाल चाल तिकडे बांधायचा. तर चला आता यायला नेऊन बांधतो कोठ्यावरती. नादखुळा जळगाव धुळा, नादखुळा जळगाव धुळा, भीर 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 पळणारा आता एक एक पोरग.
तर आम्हाला ना बैल पळवणं झालं पडलं महागात. दावा तोडून आमचा राजा इकडे आलाय पळून दुसऱ्याच्या कोठ्यावरती आणि झाट धरू देणे झालाय. पहा एवढा पळत आहे गाईज, एवढा वाफडला आहे आमचा बैल, झट पकडून देणे झालाय. त्याला पकडायचा प्रयत्न करतो.
दियो दियो दियो
आता उभं राहिलाय कसं बी, जरा शांत वाटायलाय. जवळ गेलं की पळून चाललाय, जवळ गेलं की पळून चाललाय. हे पाहता या कोणत्या कोठ्यावर आलाय काही जे बघून घ्या. अरे भाई रे भाई,
दे दे.
जवळ चाललं की पळून चाललाय गाईज. पहा किती पळालाय, वैताग आणला या बैलानं गाईज. बिनफालतू आम्ही पळवलं. आता याला कोठ्यात कोंडावं लागेल, जाऊ द्या.